कोलकात्याच्या आर्फेकर मेडिकल कॉलेज मध्ये सेग्रेटमेंट तिची ड्युटीवर असताना हॉस्पिटल मध्ये झाली तर ती अतिशय संतापजनक असा प्रकार आहे आणि याचा आम्ही ओपन डॉक्टर स्विंग अतिशय तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत आणि त्यानिमित्त इंडियन मेडिकल असोसिएशन ने Nation, नेशन नॅशनल लेवलवर जो त्या सकाळी सहा वाजल्यापासून ते परवा दिवशी सकाळी सहा वाजेपर्यंत संप पुकारलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही आय एम ए धाराशिव बरोबर होमान डॉक्टर स्विंग आय एम ए धाराशिव सहभागी आहे आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत आणि आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की सर्व हॉस्पिटल्स हे सेफ झोन म्हणून डिक्लेअर व्हावे प्रत्येक हॉस्पिटलला सिक्युरिटी गार्डची व्यवस्था असावी जेणेकरून वगैरे करतात मुलं सुद्धा तर त्यांना सुरक्षित वाटावं संरक्षण मिळावं आणि तिसरं म्हणजे की नॅशनल लेव्हलवर सेंट्रल कायदा अगेन्स्ट व्हायडन्स हे जे महिलांबद्दल अत्याचार वगैरे झिवत आहेत त्याच्याबद्दल त्याच्यासाठी एक खूप असा कायदा पश्चिम बंगाल या ठिकाणी एका रेसिडेंट युवतीवर त्यावर रेप करून तिचा जो मर्डर झालेला आहे ते हॉस्पिटलमध्ये काम करत असताना ही घटना घडलेली आहे महिला डॉक्टरांना सुरक्षा पुरवण्यामध्ये शासकीय व्यवस्था कशा पद्धतीने कमी पडते सर्व जगासमोर उघड झालेलं आहे इंडियन मेडिकल असोसिएशन वारंवार मागणी करत होत केंद्र सरकारकडे प्रत्येक राज्यामध्ये कि बाबा डॉक्टरांना संरक्षण द्या आणि तरुण करू डॉक्टर पोस्ट ग्रॅज्युएशनच शिक्षण घेत असताना अशा पद्धतीनं जाणं हे देशासाठी काही चांगली गोष्ट नाही याच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असो पूर्ण देशभर दिनांक सतरा ऑगस्टला सकाळी सहा वाजल्यापासून अठरा ऑगस्टला सकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या सर्व ओपीडी सेवा नॉन इमर्जन्सी सेवा सर्व बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय सर्व देशव्यापी लागू होत आहे आणि त्या निर्णयाशी आम्ही धाराशिवकरचे सर्व डॉक्टर्स सहमत असल्याने आम्हीही त्या संपात सहभागी होत आहोत